नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सिन्नर नाशिक या ठिकाणी अवकालेले पाच क्विंटल जास्तीत दर चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेले सहाशे क्विंटल जास्ती दर चार हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लोहा या नांदेड या ठिकाणी अवकालेली सहा क्विंटल जास्ती दर चार हजार चारशे अकरा रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्ती दर चार हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्ती दर चार हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मेहकर या ठिकाणी अवकालेले दोनशे साठ क्विंटल जास्ती दर चार हजार चारशे दहा रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्ती दर चार हजार पाचशे एकतीस रुपये क्विंटल.